श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांना सर्वप्रथम कृष्णाष्टमीच्या, बाळकृष्णाष्टमीच्या किंवा गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्याला रात्री 12 वाजता सेवा करायच्या आहेत. त्या कोणत्या कोणत्या करायच्या आहेत, काय करायच्या आहेत, सेवा करायला नाही जमलं, जास्त काही नाही जमलं तर काहीच नका करू, फक्त एक करा ही गोष्ट. हाच आजचा आपला थंबनेल आहे. तर तुम्हाला काय काय करायचं आहे ते मी आधी व्यवस्थित समजून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर आज रात्री 12 वाजता, म्हणजे तसं तर आपल्याला आज रात्री 10 वाजता सेवेला सुरुवात करायची आहे. आपली सोमवारी सकाळी आज महादेवांची सेवा करून झालेली आहे सगळ्यांची, कारण आज चौथा सोमवार सुद्धा आहे, त्याचबरोबर आलेली आहे गोकुळाष्टमी. असा सुंदर योगायोग आज आलेला आहे. दोन उपवास आपले एकत्र आलेले आहेत. कोणीही चुकूनही उपवास रात्री 9 वाजता 8 वाजता सोडू नका. गोकुळाष्टमीचा उपवास घडत आहे. रात्री 12:39 नंतर ज्यांनी ज्यांनी गोकुळाष्टमीचा उपवास धरला आहे त्यांनी 12:39 उपवास सोडा आणि ज्यांनी गोकुळाष्टमीचा उपवास धरलेला नाहीये, त्यांनी नुसता सोमवारचा उपवास धरलेला आहे, ते रात्री 9 वाजता उपवास सोडू शकतात. उपवास सोडण्यासाठी म्हणण्यापेक्षा आजच्या दिवशी रात्री कुणीही भगर खाऊ नका. गोकुळाष्टमीचा उपवास असेल, सोमवारचा असेल तर तुम्ही फलाहार घेऊ शकता, दूध पिऊ शकता, काही जे तुम्हाला राजगिराचा लाडू किंवा रताळा, बटाटा हे सगळं तुम्ही खाऊ शकता. तर आज रात्री 10लाच आपल्याला सेवेला बसायचं आहे. 10 साडेदहाला व्यवस्थित आपलं आवरून आपण जिथं पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथं गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यायचं आहे. छान असा चौरंग मांडायचा आहे. चौरंगाभोवती आणि चौरंगाखाली रांगोळी काढायची आहे. चौरंगाखाली तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, शुभचिन्ह, त्यावर हळदी कुंकू घालायचे आहे आणि त्याच्यावर चौरंग मांडायचा आहे. चौरंग स्वच्छ पुसलेला असावा, त्यावर गंगाजल आणि गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, कारण बाळकृष्ण जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. त्यानंतर त्याच्यावर पिवळे वस्त्र घालावे. पिवळे वस्त्र घातल्यानंतर सुंदर अशी पिवळ्या रंगाची रांगोळी काढून घ्यावी, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत जास्त प्रिय आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण, तांब्या, पळी भांड हे सगळं साहित्य, तुपाचा दिवा, उदबत्ती, कापूर, कापसाचे वस्त्र, कृष्णाचे वस्त्र, त्याचप्रमाणे हळदी कुंकू, हळदी कुंकू झाल्यानंतर पिवळा प्रसाद, पिवळी मिठाई, तुम्हाला सगळं काही सुंठवडा, केळी हे सगळं एका जागेवर, ड्रायफ्रुट्स, चॉकलेट्स, कृष्णाला चॉकलेटचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो आणि महत्त्वाचा नैवेद्य आहे लोणी आणि खडीसाखर. हा नैवेद्य तुम्हाला सगळं जमा करायचा आहे. फुलं व्यवस्थित सगळी मांडणीची तयारी करायची आहे आणि पूजेला बसायचं आहे. रात्री 10-10:30 ही सगळी पूजा मांडून घ्यायची आहे आणि तुम्हाला त्यानंतर सेवेला लागायचं आहे. आता सेवा काय करायची आहे? विष्णू सहस्त्रनामावली आणि विष्णू सहस्त्रनाम. विष्णू सहस्त्रनामावली वेगळं आहे, 1008 विष्णूंची नावे, त्याला विष्णू सहस्त्रनामावली म्हटलं जातं आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे वेगळं आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला वाचन किंवा श्रवण करायचे आहेत. श्रवण केल्यात तरीही चालेल, मात्र वाचन केलेले जास्त चांगले. उदाहरण देते की जेवणाचा वास घेतला तर पोट भरते का? नाही. आपण जेवण जेवलो तर आपले पोट भरते. म्हणून श्रवण करण्यापेक्षा आपण पठण केल्याचे पुण्य आपल्याला 100% मिळते, मनशांती मिळते, देवाचं करण्यात वेळ जातो. आणि कितीही तुम्ही वर्किंग असाल तरी रात्री 10 नंतर सगळेच रिकामे असतात, त्यामुळे या सेवा करायला हरकत नाहीये. विष्णू सहस्त्र नाम तुम्हाला अगदी हळूवार वाचायचं आहे. विष्णू सहस्त्र नामावली 1008 नावं घेत कृष्णाला 1008 तुळशीची पाने व्हायची आहेत. आता ताई आमच्याकडे 1008 पाने नाही आहेत, काहीच हरकत नाहीये, एकच पान घ्या. प्रत्येक वेळेस ते पान पाण्यामध्ये थोडंसं बुडवायचं, घालायचं, एक नाव घ्यायचं, दुसरं नाव घ्यायचं, तिसरं नाव घ्यायचं, नमो नमः म्हणायचं आणि अशा प्रकारे 1008 नावं विष्णूंची घेत विष्णूंच्या मूर्तीला किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला, फोटोला तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर करायच्या आधी पिवळे चंदन तुम्हाला कृष्णाला लावून घ्यायचे आहे. ही झाली सेवा विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्रनामावलीची. ह्याला साधारण 1 तास तुमचा जाईल, म्हणजे 10 ते 11 इतका वेळ तुमचा यामध्ये सहज जाईल. त्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची आहे. 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. फलश्रुती सहित म्हटलं तरी चालेल किंवा 11वा वेळा फलश्रुती म्हटली तरीही चालेल. व्यंकटेश स्तोत्र संस्कृत किंवा मराठी, मराठी म्हटलं तर एकदाच म्हणा, कारण त्याला भरपूर वेळ लागतो. मात्र संस्कृतमधलं म्हटलं तर तुम्ही 11 वेळा म्हणू शकता. खूप भरभर वाचून होतं, फक्त आपल्याला त्याची प्रॅक्टिस पाहिजे. प्रॅक्टिस नसेल त्यांनी श्रवण करा. अगदीच प्रॅक्टिस नाहीये पण म्हणायचे त्यांनी 3, 5 किंवा 1 वेळा म्हटलं तरी चालेल. शेवटी देव हा भक्तीचा भुकेलेला आहे, भावनांचा भुकेलेला आहे. तुम्ही किती करताय यापेक्षा तुम्ही करताय याला महत्त्व आहे. कुणाचंही वाईट करण्यापेक्षा सेवेमध्ये वेळ घालवलेला खूप चांगला असतो. आता ज्या माझ्या माता भगिनींना, मैत्रिणींना मूल होत नाहीये त्यांनी आज रात्री बरोबर 12 वाजता जेव्हा आपण जन्मकाळ करणार आहोत त्याच्या आधी संतान गोपाल स्तोत्र 11 वेळा पठण करायचं आहे. आजपासून 40 दिवस संतान गोपाल स्तोत्र म्हटल्यामुळे ज्यांच्या रिपोर्ट्समध्ये काही प्रॉब्लेम नाही त्यांनी रिपोर्ट्समध्ये प्रॉब्लेम असले तरी कधी कधी डॉक्टरही सांगतात बघा की आता देवावर सोडा, अशा वेळेस तुम्हाला सेवाच कामी येते. तुम्हाला 11 वेळा संतान गोपाल स्तोत्र आणि 11 वेळा संतान गोपाल मंत्र म्हणायचा आहे. गुगलला सर्च करा, तुम्हाला अवश्य तो मिळून जाईल, काही अवघड नाहीये. संतान गोपाल स्तोत्राचं छोटंसं पुस्तक सुद्धा मिळतं, ते तुम्ही आणून ठेवलं आज दुपारी, किंवा जर गुगलला सर्च केलं संतान गोपाल स्तोत्र तरी चालेल. कृष्णाला लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य चाटवायचा, म्हणजे त्याच्या मुखाला लावायचा आणि संतान गोपाल स्तोत्राचं आजपासून, जेव्हा आजची वेळ रात्री 12ची आहे, दररोज तुम्ही केव्हाही वाचू शकता. कृष्णाला अभिषेक करायचा, पाणी पंचामृत, पुन्हा पाणी, आणि त्यानंतर ही 40 दिवसांची सेवा आहे. पिरियड आला मध्ये 4 दिवस सोडून द्या, पुढं कंटिन्यू करा. असे ओळीने 40 दिवस संतान गोपाल स्तोत्राची सेवा तुम्हाला करायची आहे. रोज 11 वेळा तुम्हाला हे वाचायचं आहे. थोडे कष्ट घ्या, कष्ट घ्या, सेवा करा, त्याशिवाय तुम्हाला फळ मिळणार नाही. आणि कुठलीही सेवा केली तर ती कधीही वाया जात नाही. आता वाजले रात्रीचे 12:30. आता तयारी करायची आहे कृष्ण जन्माची. कृष्ण जन्म अत्यंत उत्सवात साध्या पद्धतीने, जर मंदिर असेल तर अवश्य मंदिरातच जा, मंदिरात गेल्याचं जास्त तुम्हाला चांगलं आहे. आणि मंदिर नसेल आसपास तर घरामध्येच आता रांगोळी काढलेली आहे, पिवळे वस्त्र धारण केलेले आहे, बाळकृष्णाला तुळशीचे पत्र वाहून झालेले आहे, तरीही बाळकृष्ण हळुवार उचलायचे आहेत आणि तामणामध्ये ठेवायचे आहेत. कोमट पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करायचं आहे आणि किंवा गोमूत्र मिक्स करा, गोमूत्र नाही गंगाजलच मिक्स करायचं आहे कोमट पाण्याने, कारण जन्मणारा बाळकृष्ण आहे तो गार पाण्याने त्यांना स्नान घालायचं नाहीये आणि तुम्हाला कोमट पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. नंतर कापसाने किंवा मऊ वस्त्राने बाळकृष्णाला पुसून घ्यायचं आहे, कारण त्या स्थान बाळ आहे, त्याचा जन्म होत आहे. आपण जन्मता बाळाला जशी सेवा करतो तशी सेवा करायची आहे. पुसून घेतल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाला थोडेसे छान पावडर सुद्धा तुम्ही लावू शकता. पावडर लावा, काजळ लावा, त्यानंतर वस्त्र घाला, टिटी लावा, म्हणजे काळं गंध इथं इथं असं लावून घ्या, कानातली मोरपिसाचा मुकुट घाला, सुंदर असं सजवा आणि त्यानंतर त्यांना तुम्ही पाळण्यामध्ये ठेवा. पाळण्यामध्ये पण खाली मऊ वस्त्र लोट ठेवायचे आहेत, मोरपीस सगळीकडे मांडायचे आहेत. गाय आणि गाईचं वासरूचं जे आपलं हे असतो, आपल्याकडे गाय वासरू जे असतं ते पण ठेवायचं आहे, कारण बाळकृष्णाला बासरी, त्याचप्रमाणे गाय वासरू खूप प्रिय आहे, त्यामुळे या दोन्ही वस्तू तिथे तुम्हाला ठेवायच्या आहेत. बासरी छोटीशी कृष्णाच्या हातामध्ये द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला 12 वाजून 39 मिनिटांनी बरोबर बाळकृष्ण पाळण्यात घालायचे आहेत आणि पाळणा म्हणायचा आहे. पाळणा तुम्ही गुगलला सर्च करा, बाळकृष्णाचा पाळणा. खूप सुंदर सुंदर पाळणे येतात आणि आपल्याला म्हटल्यावर माझी तर पाळणा म्हणताना मांडी अशी आपोआप हलते. इतके सुंदर पाळणे आपल्याला गुगलवर मिळतात किंवा पुस्तकांमध्ये मिळतात. ते पाळणे तुम्हाला अवश्य एक तरी पाळणा म्हणायचा आहे आणि झुलवायचा आहे. पाळणा नसेल, कालच सांगितलं, हाताचा पाळणा करून जरी हातामध्ये वस्त्र घेऊन बाळकृष्णाला जो जो केलं तरी चालेल. खूप सुंदर कल्पना आहे ही बाळकृष्णाची. साक्षात आपण बाळाची सेवा करू शकतो. एकटा बाळकृष्ण असा आहे ज्याची आपण अशी सेवा करू शकतो आणि खरंच सुंदर अनुभव येतात बाळकृष्णाच्या सेवेचे. कृष्ण म्हणजे साक्षात विष्णूंचा अवतार आहे, त्यामुळं विष्णूंची सेवा केल्याचे पुण्य आपल्याला लाभते. या सगळ्या सेवा करण्याच्या अगोदर गणपती पूजन करायला विसरायचे नाही. गणपती पूजन, घंटा पूजन, शंख पूजन, त्यानंतर कलश पूजन आणि त्यानंतर कृष्णाचे पूजन आणि कृष्ण जन्म तुम्हाला करायचा आहे. आशा व्यक्त करते तुम्हाला सगळ्या सेवा कशा करायच्या समजल्या असतील. 12:39 नंतर सुंठवडा किंवा प्रसादामध्ये जे काही ठेवलं आहे ते खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. ज्यांना जमतं त्यांनी अख्खं जेवण रात्री करून उपवास सोडू शकता. हा उपवास धरलेला खूप चांगला असतो. ज्यांनी धरला असेल त्यांनी उपवास खरंच नशीबवान आहेत ती लोक ज्यांनी हा उपवास धरतात आणि रात्री 1:45 वाजता सोडतात. कृष्णाष्टमी सुंदर पद्धतीनं साजरी करा अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री कृष्णाय नमः.